कास पठार परिसरातील चिकणवाडी कुसुंबी गावातील गणेश दगडू चिकणे वय 37 याच्यावर रविवारी रात्री 11च्या सुमारास गावाजवळच बिबट्याने दुचाकी चालवत असताना हल्ला करून गंभीर जखमी केलेले आहे. या हल्ल्याने डोंगरमाथ्यावरील गावामध्ये खळबळ उडाली असून थेट वस्तीजवळ हल्ला झाल्याने लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.
माझे नाव कविता गणेश चिकणे. माझे मिस्टर गणेश दगडू चिकणे हे शेतावरून येत होते, तर मध्ये तिथे वाटत बिबट्या भेटला. चालत्या गाडीवर त्याने हल्ला केला. हल्ला करताना ते दोघेही खाली पडले. त्यांना तिथून ते ओरबडले वगैरे, नडग्याला वगैरे, हाताला वगैरे, वाटाला ओरबडले. तर मग तिथून 11 वाजता ही घटना घडली. 11 वाजता 11:30 वाजेपर्यंत आम्ही मेढ्यात नेलं त्यांना. त्यांनी ची ट्रीटमेंट केली, त्यांना टाकं पाडले. तिथून 2-2:30ला घरी नेले. घरनं मग आता सकाळी शिवीला आणले, सातारला शिवीला.
वन विभागाचं कोण आलं होतं का?
वन विभागाचं कोण नाही अजून आलं.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.